राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ सावित्रीबाई फुले, मराठी पत्रकारितेचे आद्यजनक बाळशास्त्री जांभेकर, ज्यांनी विचाराने संपूर्ण देशाला प्रवृत्त केले, शिक्षणाचा काय हेतू आहे हे समजावून सांगितले असे विवेकानंद, अशा संयुक्त जयंतीनिमित्त या ठिकाणी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष समाज कल्याण अधिकारी आदरणीय बापू दासरी सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी पवार सर, या महाविद्यालयाचे सचिव आमचे मित्र आदरणीय मुकेश पाटील टाकळीकर सर, पाटील मॅडम, हेमंत, या महाविद्यालयाचे प्राचार्य हेमंत सर, माझे सहकारी मित्र रामेश्वर काकडे सर, राज गायकवाड सर, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे आणि कार्यक्रम खूप सुंदर ठेवलेला आहे, परंतु वेळेअभावी या ठिकाणी किती बोलावं हे माहिती नाही, पण मी कमीत कमी 4 तास तरी बोलेल असा विचार करून आलो होतो, तर 3 तास तर नक्कीच बोलेल.
जर कॅमेरा अरे धरके मोबाईल हात खाली.
तर तुमची तयारी आहे का सगळ्यांची?
2 मिनिट 2 मिनिट.
आहे का नाही? 3 तास ठीक आहे, मग सुरू करतो सर. 3 तास हलायचं पण नाही जागेवर. पत्रकारिता आणि MSWचे विद्यार्थी किती जण आहेत या ठिकाणी? 1, 2, 3, 4, बरोबर आहे. विधान परिषद आणि राज्यसभा अशी सगळी संख्या मिळून आली म्हणजे चांगली गोष्ट आहे. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून वृत्तपत्राकडे सृष्टीकडे पाहिलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं काम MSW आणि पत्रकारिता या दोन्हीच्या संयुक्त विद्यमानं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, मला अतिशय आनंद वाटतो की ही संख्या फार कमी आहे. आम्ही सातत्याने सांगत असतो, जेव्हा जेव्हा कार्यक्रम होतात आमच्या कॉलेजमध्ये होतात, आम्हाला प्रश्न विचारला तर विद्यार्थी संख्या का कमी आहे, आम्ही त्याला एकच उत्तर देतो, जंगलामध्ये वाघाची संख्या सुद्धा कमीच आहे, पण एक जरी वाघ दिसला तर हजार लोक पळून जातात. तसं आमच्याकडे एकच संख्या असली, संख्या कमी जरी असली तरी ती वाघांची संख्या आहे आणि यामुळे या वाघाच्या संख्येला कोणी नादी लागू नये आणि म्हणून पत्रकारिता महाविद्यालयाने जन्म घेतला आणि या पत्रकारिता महाविद्यालयाच्या माध्यमातून विविध उपक्रमांना उजाळा देण्याचं कार्य हे महाविद्यालय गेल्या अनेक वर्षापासून करत आहे. मला अतिशय आनंद होतो की टाकळीकर सरांचं खूप धडपड असते. सातत्याने एखादा अध्यक्ष किंवा सचिव एखाद्या महाविद्यालयाला मोठं करण्यासाठी धडपड करतो. नुसतं महाविद्यालय वाढवणे, संस्था वाढवणे इतपत न राहता विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा. म्हणजे जसं विवेकानंदांना सांगितले की सुप्त गुणांसाठी शिक्षणासाठी शिक्षण सुरू केलं की त्या सुप्त गुणांना वाव मिळाला पाहिजे आणि हे शिक्षण असलं पाहिजे असं स्वामी विवेकानंदाचं म्हणणं होतं. आणि त्याला साजेच असं आहे महाविद्यालय या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी पुढाकार घेत आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण कुठेतरी कमी पडतो आणि कमी पडल्यामुळं आपल्याला या सुप्त गुणांना वाव मिळत नाही. हे महाविद्यालयात बघा, या कमी वेळामध्ये भित्तीपत्रकाचे विमोचन, कमी वेळामध्येच PPT, कमी वेळामध्येच सर्व काही या ठिकाणी आणून दिलं, हे काही कमी काम नाही. अंक जोडणं, भित्तीपत्रक करणं, त्याच्यानंतर PPT तयार करणं ही साधी गोष्ट नाही. एखाद्या महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी मेहनत घेत असताना ते सचिवांना सुद्धा तेवढीच मेहनत घेणं आवश्यक असतं. जर सचिवाचा पाठिंबा नसेल, अध्यक्षांचा पाठिंबा जर नसेल तर महाविद्यालयाचा प्राचार्यच काय, कोणीही काम करू शकत नाही. आणि असं काम मुकेश पाटील सरांच्या मार्गदर्शनामुळे होतं, हे सगळ्यात मोठं कार्य आहे. म्हणून अतिशय मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करेल, पाटील मॅडम आणि सरांचं अभिनंदन करेल की असे उपक्रम आपण जर सामाजिक उपक्रम राबवले, विद्यार्थ्यांना सुप्त गुणांना वाव देण्याचा जर प्रयत्न आपण निश्चित केला तर खऱ्या अर्थाने आपलं महाविद्यालय मोठं व्हायला वेळ लागणार नाही. महाविद्यालय ऑलरेडी मोठं झालेलं आहे, पण जेव्हा आपण विद्यार्थ्यांचा खऱ्या सुप्त गुणांना वाव देतो, विद्यार्थी सर्व शिकतात. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं म्हणलं जातं, बरोबर आहे. मुळे विका पण शिक्षण शिक्षण शिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणलेले आहेत, बरोबर आहे. लोकमान्य टिळकांचा केसरी युग आहे, आपण बघतो बहिष्कृत भारत आहे. या सर्व वृत्तपत्राच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर वृत्तपत्रातून सुद्धा शिक्षणासाठीच मुहूर्तमेढ रोवली आणि शिक्षण घेतलं पाहिजे असं प्रत्येक महामानवांचं म्हणणं होतं. हे माझं नाही, हे महामानवांचं म्हणणं होतं. परंतु हे शिक्षण घेत असताना या शिक्षणाची पायमल्ली झाली नाही पाहिजे. शिक्षणातून विद्यार्थी मोठा झाला पाहिजे, अधिकार झाला पाहिजे, त्याच्या सुप्त गुणांना वाव मिळाला पाहिजे. या विद्या नुसतं महाविद्यालय शिक्षण देऊन उपयोग नाही. थेरॉटिकली ज्ञान महाविद्यालयाला आवश्यक नसतं, तर त्या थेरॉटिकली ज्ञानाच्या पुढेही त्याचा सुप्त गुण बाहेर आले पाहिजे. जसं की भित्तीपत्रक असेल, जसं की अंक असेल, जसं की PPT असेल, हे सर्व विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून तयार झालं पाहिजे. हे जर तयार केलं तर खऱ्या अर्थाने विद्यार्थी पुढे जाईल, खऱ्या अर्थाने महाविद्यालय पुढे जाईल, कुठेतरी महाविद्यालयाचं नाव होईल. महाविद्यालयाचा उद्देश एवढाच नसतो की विद्यार्थी घडवायचे, समाज कल्याणची फीस घ्यायची आणि महाविद्यालय मोठं करायचं, बरोबर आहे. पण आजकाल विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न झालेला आहे, शिष्यवृत्ती कधी येणार, सेवाधार कधी मिळणार, ऍडमिशन कधी घेऊ आणि मला स्कॉलरशिप मिळेल का, तरच विद्यार्थी प्रवेश घेतोय. याच्यासाठी बाबासाहेबांनी आपल्या शिष्यवृत्ती दिली होती का? नाही दिली. मग याचा कुठेतरी विचार केला पाहिजे की विद्यार्थी शिकला पाहिजे म्हणून शिष्यवृत्ती दिली गेली. या ठिकाणी समाज कल्याण अधिकारी साहेब आहेत, विचार करा, एवढ्याले पैसे आज करोडो रुपये खर्च केले जातात, ते शिक्षणावर खर्च केले जातात, फक्त शिक्षणावर. जर आपण एका साईडचा महसूल बघितला आणि एका साईडला जर भारताचा रेव्हेन्यू बघितला किंवा भारतात शिक्षणावर खर्च बघितला तर इतका मोठा खर्च आहे की तुम्ही विचार पण करू शकणार नाही. आणि मग शिक्षणाच्या खर्चातून आपण काय देतो? आपण काहीच देत नाही, शून्य देतो. मग या शिक्षणाच्या खर्चातून खऱ्या अर्थानं आपल्याला जर द्यायचं असेल, शिक्षणासाठी एवढा खर्च दिला जात असेल तर खऱ्या अर्थाने आपण या देशाचे पाईक आहोत आणि या देशाला घडवण्यासाठी सगळ्यात मोठा जो वाटा असेल किंवा आपण देश घडवला पाहिजे. महामानव कार्य करून गेले, स्वातंत्र्य मिळून गेले, पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्याला फार काही मोठं परिश्रम करावं लागतात का? आपल्याला फक्त शिक्षण शिकायचंय आणि त्यांचं नाव अजरामर करण्यासाठी पुढे जाण्याचं काम या माध्यमातून करायचंय. आणि हे सगळ्यात मोठं माध्यम आहे. पत्रकारिता असेल, सोशल वर्क असेल, हे फार मोठं माध्यम आहे. हे असे कोर्स चालवणं खूप अवघड गोष्ट आहे, साधी गोष्ट नाही. हे दोन कोर्सेस होते, खूप मोठे कोर्सेस आहेत, पण ह्या महाविद्यालयाने आणण्यामागचं कारण काय? मी तुम्हाला सांगितलं की एक वाघ जर जंगलातून बाहेर पडला तर नांदेडमध्ये एकही लोक थांबणार नाही. त्यांना नुसतं आज बातमी टाकू द्या उद्याच्या पेपरमध्ये, लोकमतला पेपरला बातमी येऊ द्या की नांदेडमध्ये वाघ घुसला, एकही विद्यार्थी बाहेर निघणार आणि एकही पालक बाहेर निघणार नाही, सगळे लॉकडाऊनमध्ये बसतील. बसतील की नाही? मग तसं आहे पत्रकारितेमध्ये एकच पत्रकार सगळं काही करू शकतो, बरोबर आहे? संख्या जास्त नसते, संख्या कमी असली चालती, पण ती संख्या बाहेर आली पाहिजे. त्या संख्येनं खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. आपण म्हणतो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ, न्यायाचं व्यासपीठ आहे. जिथे कुठे न्याय दिला जात नाही तिथे पत्रकारितेमधून न्याय दिला जातो. विद्यार्थी मित्रांनो, विचार करा, जर पोलीस स्टेशनला आपण जर एखादी तक्रार घेऊन गेलो किंवा कुठे एखाद्या अधिकाऱ्याकडे गेलो आणि एखादा सर्वसामान्य जर व्यक्ती गेला आणि तो म्हणला की असं असं माझी अडचण आहे आणि माझ्या माणसावर अन्याय झालेला आहे आणि तुम्ही काय करणार, तर ते काय म्हणते माहिती आहे का पोलीसवाले? काय म्हणतील? तुम्ही कोण? ते म्हणते मी त्याचा मित्र आहे. काय हरकत नाही, सुंदरी काढायला मध्ये घ्या म्हणते. सुंदरी म्हणजे काय? कोणी अनुभव घेतलाय का? घेतला की नाही घेतला? घेतला, बर, बरोबर. ती पट्टी काढतात सुंदरी म्हणजे, आणि त्याला मारावं लागतं. आणि त्याच जागी एखादा पत्रकार जाऊ द्या, लक्ष द्या, त्याच ठिकाणी एखादा पत्रकार जाऊ द्या आणि त्यांना त्या ठिकाणी जाऊ द्या, त्यांना म्हणू दे की माझ्या मित्रावर अन्याय झाला आहे सर, मी फोनवर मी असं असं बोलत आहे, तर ते एका मिनिटामध्ये त्याला उत्तर देतील आणि काय हरकत नाही सर, मी काय ते बघून घेईन आणि सांभाळून घेईन. इतकी ताकद आहे त्याच्यामध्ये. म्हणजे एक पत्रकार जर बोलला तर एवढी ताकद आहे, आणि एक सर्वसामान्य नगरसेवक किंवा एखादा सामान्य आमदार जर बोलला किंवा आमदार जर बोलला तर किती मोठं एका पत्रकारामुळं काय करावं लागतं त्याला माहिती असते की इथं जर आपण चुकीचे गुन्हा दाखल केला किंवा चुकीच्या पद्धतीने प्रशासकीय यंत्रणेतून एखादी GR बाहेर पडला तर आपल्याला फार मोठं बेतणार आहे, हे आपल्याला निलंबनाकडे पण नेऊ शकतं. यासाठी आपण सांभाळून काम केलं पाहिजे. म्हणजे हे पत्रकारिता क्षेत्र आहे, म्हणून याला वाघाची उपमा दिली मी. आणि हे क्षेत्र फार मोठं आहे. या क्षेत्रामध्ये जेवढं तुम्ही सिरियसली पद्धतीने काम कराल, जेवढं चांगलं स्वतःला झोकून देऊन काम कराल, तेवढं एक क्षेत्र तुम्हाला पुढील काळामध्ये तारणार आहे, तुम्हाला पुढे नेणार आहे, स्वतःला स्टेबल करणार आहे, स्वतःला मानपान देणार आहे, सन्मान देणार आहे, सर्व काही देणार आहे. जसं मी एक उदाहरण देत असतो की जसं आपण दुकानात गेल्यानंतर एखाद्या मेडिकलवर जर गेलो तर आपण सर्व सरळ ग्रामीण भागामध्ये सांगतात माझं डोकं दुखायले, अंग दुखायले, ताप आली, अंग पाय ओढायला लागले, तर कोणची गोळी द्या, तर ते काय म्हणतात, झटपट नाही तर सिनारिस्ट म्हणताय ना, मग कोणची देणार, सिनारिस्ट देणार. मग आपलं असं आहे, याच्यामध्ये सगळं समाविष्ट आहे. ही सिनारिस्ट गोळी पत्रकारिता म्हणजे एकच घ्यायची, सगळीकडे उपाय आहे त्याचा, कुठेही जा तुम्ही त्याचा उपायच होणार आहे, याचा उपाय होणार म्हणजे होणार आणि याचा 100% गॅरंटी उपाय होणार. म्हणून या पत्रकारिता क्षेत्राकडे MSWच्या विद्यार्थ्यांना माझं आव्हान आहे. मी बाकीचे विद्यार्थी ज्या शाळेमध्ये ज्या वर्गात असतील, फर्स्ट इयर असतील, सेकंड इयर असतील, दहावीत असतील, त्या विद्यार्थ्यांना माझं आव्हान आहे, मरावे पण कीर्तिरूप उरावे. एखादा फॅकल्टीची निवड करताना अशी फॅकल्टीची निवड करा की ती फॅकल्टीमध्ये आपल्याला नाव अजरामर करायचं आहे, बरोबर आहे? सर्वच पुढे येणार नाहीत, पण 1000 मधून 10 लोक पुढे येतात आणि ते 10 लोक देशाचं नाव अजरामर करतात असं मला या ठिकाणी वाटतं. वेळेअभावी मी आपल्याला अधिक बोलू शकत नाही, वेळेचं फार भान आहे. 3 तास बोलायला नक्कीच येईल, फक्त मला सरांनी बोलावं, मी 3 तास बोलेल आणि तुमची मानसिकता ठेवा. या ठिकाणी मला संयोजकांना संधी दिली त्याबद्दल मी पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.